मेहुणा राजा शिवारात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने कारवाई करत 3,79,000 रुपयाचा गांजा केला जप्त. देऊळगाव राजा तालुक्यातील मेहुणा राजा शिवारात गांजाची अवैध लागवड केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केलेल्या कारवाईत 3,79,000 रुपयाचा गांजाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी विश्वास सुखदेव बोरुडे, वय वर्ष 39, राहणार मेहुणा राजा, तालुका देऊळगाव राजा याला अटक करण्यात आली आहे. गांजाची ओली झाडे वजन 24 किलो 51 ग्रॅम, किंमत अंदाजे 2,85,100 रुपये व सुकलेल्या गांजाची झाडे 4 किलो 700 ग्रॅम, किंमत अंदाजे 94,000 रुपये असा एकूण 3,79,000 रुपयाचा मुद्देमाल पंचासमक्ष जप्त करण्यात आला. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करीत आहेत.